उपक्रमशील शाळेचा नाविन्यपूर्ण उपक्रम. अरळी प्रशालेत श्री ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वजाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. अक्कलकोट तालुक्यातील श्री बृहन्मठ होटगी संचलित श्री स्वामी समर्थ प्रशाला अरळी येथे सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सात नंदीकाठ्यांची प्रतिकात्मक स्वरूपाचे विधिवत पूजन करून व गावातून मिरवणूक काढण्यात आले. प्रथम सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या व महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन श्री नागनाथ स्वामी तर नंदीध्वजाचे पूजन श्री नागनाथ भीमशेट्टी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी प्रशालेचे विद्यार्थ्यांनी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची कन्नड वचने गायन करून अर्थ सांगितले. प्रशालेचे कलाशिक्षक वेदमूर्ती श्री संदीप स्वामी सर यांच्या मंत्रोच्चाराने पूजन करून सवाद्य मिरवणुकीस सुरुवात झाली. ग्रामीण भागात उपलब्ध साधनसामुग्री, पारंपरिक वेशभूषा धारण करून प्रशालेतील विद्यार्थी हर्र बोला हर्र, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जयच्या जयघोष करत मिरवणूक मार्गस्थ झाली. श्री बृहन्मठ होटगी शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष तथा काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ तसेच दैनिक लोकमत यांच्या आवाहनानुसार अरळी प्रशालेच्या वतीने श्री सिद्धरामेश्वरांच्या काठ्यांचे मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. प्रशालेने संस्कृती व परंपरा संवर्धनासाठी संस्कारक्षम पिढी तयार व्हावी हा हेतू ठेवून अरळी प्रशाला कार्य करत आहे. या प्रसंगी प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतासाठी रांगोळीच्या पायघड्या घालून त्यातून सामाजिक संदेश दिला. यावेळी गावातील सद्भक्तांनी नंदीध्वजाचे आरती करून भक्तिभावाने वंदन केले. या कार्यक्रमास प्रशालेचे मुख्याध्यापक तेलुणगी सर यांचे मार्गदर्शन लाभले व कलाशिक्षक संदीप स्वामी सरांचे कलाकौशल्यामुळे नंदीध्वजाची रचना करण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रथेप्रमाणे मिरवणूक संपल्यानंतर संपूर्ण स्टाफसह स्नेहभोजन करण्यात आले. परंपरानुसार शेंगापोळी, बाजरीची भाकरी, गरगट्टा, करडई चटणी, शेंगा चटणी अशा प्रकारचे जेवण करण्यात सहभाग झाला.
ನಿರ್ಮಲ ಕರ್ಮವದು ಸದ್ಗತಿಗೆ ಸಾಧನ್ ನೋಡ, ನಿರ್ಮಲ ಕರ್ಮವದು ಜ್ಞಾನಕ್ಕೆ ವರದಾನ ನೋಡ, ನಿರ್ಮಲ ಕರ್ಮವದು ಕಪಿಲ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನನ ಕುಡುಲ ಪುಟ ನೋಡ.
भावार्थ, पवित्र कर्मामुळे सद्गती प्राप्त होते. कर्मामुळे ज्ञानवृद्धी होते. पवित्र कर्म हे कपिलसिद्ध मल्लिकार्जुनांशी एकरूप होण्याचे साधन होय. दुसरा.
ಯೋಗಿಗೆ ಕೋಪವೇ ಮಾಯೆ, ರೋಗಿಗೆ ಅಪತ್ಯವೇ ಮಾಯೆ, ಜ್ಞಾನಿಗೆ ಮಿತ್ತವೇ ಮಾಯೆ, ಅರಿಂದೇನೆ ಭವಂಗೆ ನಾನು ನೀನು ಎಂಬುದೇ ಮಾಯೆ.
ಮಾಯೆ. ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ.
ಭಾವಾರ್ಥ, ಯೋಗಾಲ ಕ್ರೋಧच ಮಾया, रोगाला अपत्य हीच माया, ज्ञानी पुरुषाला असत्य हीच माया. आपल्याला आत्मज्ञान झाले आहे असे म्हणण्यासाठी मी तूपणाचा भेदभाव हीच माया होय. हे कपिलसिद्ध मल्लिकार्जुना. तिसरा.
68,000 ವಚನಗಳ ಹಾಡಿ ಹಾಡಿ ಸೋತಿದ್ದೇನ ಮನ ನೋಡಯ್ಯ, ಹಾಡುದ್ ಒಂದೇ ವಚನ, ನೋಡುದ್ ಒಂದೇ ವಚನ, ವಿಷಯ ಬಿಟ್ಟು ನಿರ್ವಿಷಯ ಆಗುದ್ ಒಂದೇ ವಚನ, ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲೇಶನಲ್ಲಿ.
भावार्थ, 68,000 वचने गाऊन गाऊन आता माझे मन थकून गेले आहे. आता ऐहिक विषयाचा त्याग करून विषयरहित मनाने कपिल सिद्ध मल्लीनाथाच्या स्वरूपाशी एकरूप, कपिल सिद्ध मल्लीनाथाच्या स्वरूपाशी एकरूप आणि एकच वचन गायचे आणि अनुभवायचे आहे. धन्यवाद.
शिवाचार्य महास्वामीजी व तसेच तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेस वंदन, अनेक कोटी वंदन. आज आमच्या प्रशालेत सोलापूरच्या सिद्धरामेश्वरांच्या प्रतिकात्मक नंदीध्वज आणि त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून गावातून मिरवणूक काढण्यात आले आणि हा उपक्रम आमच्या प्रशालेतील कला शिक्षक श्री संदीप स्वामी सर व इतर शिक्षकांनी मिळून हा उपक्रम भव्य दिव्य प्रमाणात करण्याचा प्रयत्न केला आणि उत्तम रीतीने सादर करण्यात आला आणि तसेच विद्यार्थ्यांचा या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पालक वर्ग यांचा सहकार्य मिळाल्यामुळे हा उपक्रम आम्ही सादर केला.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. आज आमच्या प्रशालेमध्ये श्री स्वामी समर्थ प्रशाला या प्रशालेमध्ये नंदीध्वजाची मिरवणूक हा एक नाविन्यपूर्ण संकल्पना, नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. या पाठीमागे आमच्या मठाचे मठाध्यक्ष तथा काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी केलेल्या आव्हानाप्रमाणे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम, ही संस्कृती प्रत्येक गावागावामध्ये, घराघरामध्ये, मनामनामध्ये पोचायला पाहिजे या हेतूने ही नंदीध्वजाची मिरवणूक आमच्या प्रशालेमध्ये काढण्यात आली. यामागे संस्कारक्षम विद्यार्थी घडावेत, ही परंपरा, ही संस्कृती विद्यार्थ्यांना कळावी, संस्कृतीचे संवर्धन व्हावे, हा या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. या आनंददायी यात्रेमध्ये आमच्या प्रशालेतील सर्व विद्यार्थी सहभागी झालेले. यावेळी या ठिकाणी सिद्धरामेश्वर महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन आणि तपरत्न योगराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचं पूजन, त्यानंतर नंदीध्वजाची विधिवत पूजा गावचे स्वामी नागनाथ स्वामी व प्रतिष्ठित नागरिक नागनाथ भीमशेट्टी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून या यात्रेला सुरुवात झाली. ही यात्रा भक्तिमय वातावरणामध्ये सर्वाद्य वाद्यासह मिरवणूक त्या ठिकाणी काढण्यात आली. यामध्ये आमच्या प्रशालेचे विद्यार्थी पारंपरिक वेशभूषा धारण करून, त्यानंतर नंदीध्वजावर पुष्पवृष्टी करत सहवाद्य मिरवणूक आणि नंदीध्वजावर पुष्पवृष्टी करत ही यात्रा गावामध्ये घेण्यात आली. आणि यावेळेस आमच्या शाळेमध्ये ही रांगोळीच्या पायघड्या घालण्यात आला आणि एक सामाजिक मेसेज, सामाजिक संदेश त्यातून देण्यात आला. त्यानंतर ह्या वाद्यामध्ये वाद्यासह गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. भक्तिभावाने सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. प्रत्येक गावामध्ये, गल्लीमध्ये या नंदीध्वजाची पूजा करण्यात आली आणि पालकवर्गातून या उपक्रमाचे कौतुक होत आहे.